श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नमस्कार आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकतीस मार्च या रोजी स्वामी प्रगट दिन आहे या प्रगट दिनाच्या दिवशी जर तुम्ही हा अध्याय वाचला मनोभावे मनोइच्छेने जर तुम्ही हा अध्याय वाचला तर तुम्हाला जे अपेक्षित आहे जी तुमचे इच्छा मनोकामना असेल तर ते पूर्ण होईल तर चला व्हिडिओला सुरुवात करूया एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे या दिवशी जर आपण काही स्वामी सेवा केल्या काही उपाय मनापासून केले तर खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात कारण की या काळामध्ये दत्त तत्व हे हजारपटीने कार्यरत असतं त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करत असतं तर कोणी तारक मंत्राची सेवाही करत असतं तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतो भरपूर महिला व पुरुष सर्वजण हा जप करत असतात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार स्वामी सेवा हे करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक फायदे आहे हे बघायला आपल्याला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्गही सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधी व्याधी आजार नष्ट होतात असे मानले जाते याने मनुष्य दुःखमुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यावर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडथळा गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येईल आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष पारंद दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय आहे जाणकार सांगतात आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतरही काही कामं असतात त्यासाठी बाहेरसुद्धा जावे लागते ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे हे येत असतात त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही गुरुचरित्र पारायण वाचन करणं शक्य होत नाही तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे जर शक्य होत नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करू शकतो की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दुःख अडचणी नक्कीच दूर होण्यास मदत होईल तसेच आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज पहा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणारे स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की ज्याच्यात पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही न कळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देत जातो त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता मग स्वामीचरित्र सारामृतचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायण ग्रंथ असेल तर आपण जे काही ग्रंथ आहे अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल अगदी अकरा मार्चपासून किंवा एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ असेल जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे सेवेला सुरुवात करू शकता फक्त दिवसभरामध्ये कधीही पटन केलं तरी चालेल फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा अजिबात करायची नाही कारण की ते वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये स्वामी सेवा केली तरी चालते सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही तसेच घरामध्ये माणसात हा वर्ज करायचा आहे आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात ते आपलं काहीच ऐकत नाही तर मग अशा वेळेस आपण काय करावे स्वामी सेवा बंद करायची का हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो तर त्यावेळी आपण स्वामी सेवा ही बंद करायची नाही घरामध्ये गोमूत्र शिपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची कारण ही आपण आपल्या पद्धतीने सेवा करत राहायची आता ती व्यक्ती जर आपलं ऐकत नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी आणि सकाळ नकारात्मकता आणतील आता या सेवा करण्याच्या अगोदर एक नारळ घ्यायचा आहे खडीसाखर घ्यायची आहे जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल दत्त महाराजांचं मंदिर असेल मठ असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे आपण ती स्वामी पुढे बोलायची आहे तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाखर हातामध्ये घ्यायचं आहे तुमचं नाव घ्यायचं आहे तुमचं गोमूत्र सांगायचं आहे तसेच मी ही सेवा करणार आहे मी स्वामी चरित्र सारामृत पटन करणार आहे किंवा गुरुचरित्रमधील हा अध्याय पटन करणार आहे तसेच मी एकवीस दिवसांची सेवा करणार आहे अकरा दिवसांची सेवा करणार आहे ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे डोळे बंद करायचे आहे आणि स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचे असेल त्यामुळे त्या, त्या गोष्टीसाठी उशीर होतो ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पटन करू शकता यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिटापुरी त्यामागे दुसरा नरसिंह हो सरस्वती करंज ग्राम अंतरी तीर्थहिंडत पातला बिलुवाडूची संगमातेतून मठ गणगापुरी वसेवारी दिनांची श्रमा आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने मनायचा आहे आता हा श्लोक म्हणत असतानाही पहिल्यांदा देवघरामध्ये दे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं श्रवण केलं तरी चालेल आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचं आहे अगदी घरातील लहान मूल असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल प्रत्येक जन ही सेवा करू शकता यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही आता यानंतर गुरुचरित्रमधील आपण नववा अध्याय पठण करू शकता नववा अध्याय पठन केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतील आपल्याला सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठन करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठन करणार आहे जी काही वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण हा अध्याय पठण करावा यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळेल तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल देवघरामध्ये दे एक दिवा प्रज्वलित करावा एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे त्यानंतर गुरुचरित्रमधील मधील नववा अध्याय पटन करायचं आहे पटण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचं आहे मग घरामध्ये जे काही बनवलं आहे भाजी भाकर असेल तरी ते दाखवलं तरी चालेल तसेच जे काही तांब्यावरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपला अध्याय पटन करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे यामुळे घरातील देखील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवर वरती लावून द्या श्रवण केला तरी चालेल फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करून बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्की भेटेल आणि तुम्हाला जी अडचणी संकटे आहेत ते दू दूर होतील जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे विसरायला असे लिहायला विसरू नका अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज की जय